हीच ती तुमची चूक आहे जी तुम्हाला fat loss मध्ये अपयश देत आहे. हा सगळ्यावरती तुमच्या त्या जर्नीवरती एक निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो ना, तुम्ही सगळ्याच गोष्टी करणं बंद करून टाकता. तुमचं वजन जास्त वाढेल पण कमी नाही. हम्म प्रतीक्षा, आम्ही तुझे सगळे व्हिडिओ बघतो बरं का, आणि आता आम्ही fat loss साठी सुद्धा ट्राय करतोय, वेळेत जेवण घेतोय, एक्सरसाइज करतोय, गोड खाणं बंद केलंय वगैरे वगैरे. पण fat loss साठी नेमकं काय करायचं हे आपण चांगल्या पद्धतीनं जाणून घेतोय, पण ते प्रत्यक्षात करताना आपण काय चुका करत असतो तेच जाणून घेणं त्याच्यापेक्षा महत्वाचं आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी प्रतीक्षा. मी जाड माणसांनी बारीक कसं व्हायचं अर्थात फिटनेस या विषयावरती वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असते. जर तुम्हाला छान नाजूक बारीक आणि फिट व्हायचं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चूक पहिली, प्रतीक्षा माझं पोट सुटलंय, प्रतीक्षा माझी जाडी वाढली, तू गोड खातेस का? नाही मी सगळं सोडलंय. तू बाहेरचं खातेस का? नाही मी काहीच खात नाही. तू सातच्या अगोदर जेवत नाहीस का? मी सगळं करते पण माझं वजन वाढ. मग तू दारू पितेस का? <laughs> हे म्हणजे मला प्रगती हवी पण गती नको, मला दुधावरची शाय हवी पण दूध तापवण्याचा खटाटोप नको. माणसं इतकी अस्थिर आहेत, समोरचा माणूस काय बोलतोय ते शांतपणे ऐकून घेऊन आपल्यात खरंच काय चुकतंय हे ऐकून घेण्याची क्षमताच नसते त्यांच्यात. हे खूप महत्वाचं आहे. मी आता तुम्हाला हे का सांगतेय, कारण भरपूर कमेंट असे येतात की ताई संपूर्ण माहिती दे. मला एका मिनिटाच्या व्हिडिओत मी संपूर्ण माहिती कशी देऊ शकणार? तुम्हाला आठ ते दहा मिनिटाचा व्हिडिओ संपूर्ण शांतपणे ऐकून घ्यावा लागणार आणि मग तुम्हाला समजेल की आपण काय चुकतोय. Fat loss घ्या किंवा कोणतीही गोष्ट घ्या, मन खूप स्थिर ठेवलं पाहिजे तरच तुम्ही त्याच्यात रिझल्ट मिळवू शकता. चूक दुसरी, एकतर आपण खूप कमी प्रमाणात खायला चालू करतो किंवा न कळत खूप जास्त खातो. काय होतं, ज्यावेळेला आपल्याला बारीक व्हायचं असतं तो आता वजन कमी करायच्या नादात आपण काय करतो, सगळ्याच गोष्टीमध्ये काय कार्बोहायड्रेट्स असू दे, प्रोटीन्स असू दे, फायबर्स असू दे किंवा फॅट्स असू दे, खाण्यातल्या ऑल ओव्हर सगळ्या गोष्टी आपण अगदी थोड्या थोड्या खायला चालू करतो. मग दिवसभरात जितक्या कॅलरीज आपल्या बॉडीमध्ये गेल्या पाहिजे, बॉडीला रिक्वायर आहेत, तेवढ्या आपण त्याला देत नाही आणि त्यामुळे काय होतं, बॉडीमध्ये फॅट कमी आणि मसल मास जास्त प्रमाणात लॉस होतं आणि मसल मास जास्त प्रमाणात कमी झाल्यामुळे तुमच्या मेटॅबॉलिजिक रेटची वाट लागते आणि त्यामुळे तुमचं fat loss होत नाही, फॅट तसंच पोटावरती लोंबतं राहतं. आणि अशा पद्धतीने वजन कमी केल्यामुळे तुम्ही ज्या वेळेला सगळे खायला पुन्हा चालू कराल त्यावेळेला तुमचं वजन जास्त वाढेल पण कमी नाही आणि तुम्ही आजारीही पडू शकता आणि भरपूर अशक्तपणाही येऊ शकतो. आता नकळत आपण जास्त कसे खातो बघा, ज्या ज्या गोष्टी पौष्टिक आहेत ते तर शरीरासाठी चांगलं आहे, हे तर जास्त खाल्लं पाहिजे, त्यामुळे तर आपल्याला जास्त पोषण मूल्य मिळणार आहेत आणि आपल्या फॅट लॉसच्या डाएटमध्ये तर ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. उदाहरणार्थ ड्रायफ्रुट्स.
खूप लोक fat lossचा डाएट करताना खूप प्रमाणात ड्रायफ्रुट्स घेतात आणि म्हणतात हे तर खूप हेल्दी आहे, हे तर शरीरासाठी खूप चांगलं आहे. हो, पण तुम्हाला माहित नसेल त्याच्यात खूप कॅलरीज असतात. एक छोटासा काजू तो जरी दिसायला छोटा असला तरी त्याच्यात खूप कॅलरीज आहेत. अजून उदाहरण सांगायचं गेलं तर आपण fat loss करताना प्रोटीनच्या नावाखाली फिश, चिकन, एग्स या गोष्टी सुद्धा प्रमाणात घेतल्या पाहिजेत. त्यामुळे प्रमाणापेक्षा जास्त हेल्दी गोष्ट म्हणून सुद्धा घेऊ नका, कारण दिवसभरात जितक्या कॅलरीज घेतल्या पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त कॅलरीज जर घेताय तर तुमचं वेट पुट ऑन होत राहतं. चूक तिसरी, एकतर जास्त एक्सरसाइज करतो किंवा अजिबात एक्सरसाइज करत नाही. वजन कमी करायचं आहे म्हणून अजिबात एक्सरसाइज करायचं नाही, फक्त खाणं बंद करायचं किंवा खाणं थांबवायचं. जसं मी तुम्हाला सांगितलं तुमचं वेट लॉस होईल, fat loss होणार नाही. आणि तरी सुद्धा जर तुम्ही चांगला डाएट घेताय डायटिशियन कडून आणि फॉलो करताय तर काय होतं, तुम्ही बॉडीमध्ये फॅट यायचं जे आहे ते डाएट चांगला फॉलो करून थांबवता, पण ऑलरेडी जे तुमच्या बॉडीमध्ये फॅट साचलेलं आहे ते तुम्हाला रिमूव्ह करण्यासाठी एक्सरसाइज करावीच लागेल. त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीनं तुमचं fat loss होणार आहे आणि बॉडी टोन होणार आहे. आता जास्त एक्सरसाइज करणे हा प्रकार काय आहे? आपण परत परत गरजेपेक्षा जास्त त्याच गोष्टीचा विचार करून अजून का कमी झालेलं नाहीये वेट, हा एक प्रेशर येतो आणि या सगळ्यावरती तुमच्या त्या जर्नीवरती एक निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो आणि प्रेशरनं तुम्ही सगळ्याच गोष्टी करणं बंद करून टाकता. म्हणून आठवड्यातले सहा दिवस वर्कआउट करायचा आहे, दररोज एक तास, आणि संडे हॉलिडे घ्यायचा आहे आणि त्यातून त्याच्यातून तुम्हाला आनंद मिळाला पाहिजे. मग तुम्ही वेट ट्रेनिंग करा, कार्डिओ करा, खुल्या मैदानात धावायला जा, स्विमिंग करा किंवा तुम्ही सायकलिंग करा, योगा करा, काहीही करा, तुम्हाला त्याच्यातून आनंद मिळाला पाहिजे आणि तुम्ही ते खूप म्हणजे लॉंग टर्मसाठी केलं पाहिजे, तरच त्याचा चांगला फायदा दिसून येतो. चूक चौथी, प्रोटीनयुक्त पदार्थ. आता fat loss करताना प्रोटीनयुक्त पदार्थांकडे खूप ला-, जास्त लक्ष दिलं जातं, कारण प्रोटीनयुक्त पदार्थ खाऊन तुमचं पोट भरल्यासारखं राहतं आणि मध्यंतरीच लागणारी भूक तुम्हाला लागणार नाही आणि अरबट चरबट गोष्टी खाण्याचे क्रेविंग्स येणार नाहीत आणि यामुळे तुमचं मसल मास वाढतं. आणि आपण एक्सरसाइज करून ज्यावेळेला आपल्या बॉडीतले मसल्स ब्रेक करतो त्यावेळेला ते सगळं भरून काढून रिपेअर करण्याचं काम प्रोटीनयुक्त पदार्थ करतात आणि अशानं मेटाबॉलिझिक रेट वाढतो आणि कॅलरीज बर्न करण्याची कॅपॅसिटी वाढते आणि फॅट लॉसला मदत होते. तर बरेच लोक फॅट कमी करण्यासाठी प्रयत्न करत असताना हीच चूक करतात की प्रोटीन आपल्या डाएटमध्ये कितपत महत्वाचं आहे हेच जाणून घेत नाहीत. त्यासाठीच प्रोटीन किती प्रमाणात आपल्या डाएटमध्ये असलं पाहिजे जेव्हा आपण फॅट लॉससाठी ट्राय करत असतो, तेच मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती तुम्ही जाऊन बघू शकता. जर तुम्ही फॅट लॉससाठी ट्राय करताय आणि खूप मेहनत घेताय, दररोज एक्सरसाइज करताय, गोड खाणं बंद केलंय, वेळेत खाणं घेताय आणि जर तुम्ही या सगळ्यामध्ये प्रोटीनयुक्त पदार्थांकडे दुर्लक्ष करताय तर हीच ती तुमची चूक आहे जी तुम्हाला फॅट लॉसमध्ये अपयश देत आहे. चूक पाचवी, परत परत खाणे. खूप लोक सांगतात की एकदाच भरपूर खायचं नाही, थोडं थोडं करून खाल्लं तरी हरकत नाही. म्हणून भरपूर लोक एक ते दीड तासाला काय ना काय खात राहतात आणि अशानं न कळत आपले कॅलरीज इंटेक दिवसभरातले वाढतात आणि आणि काय होतं आपल्याला माहिती आहे, वजन कमी होत नाही. आणि भूक नसताना तर अजिबातच परत परत खायचं नाही. जर भूक लागली तर हरकतच नाही. आणि त्यातही मी सांगते, जर तुम्ही लंचला तुमच्या काही एवढ्या गोष्टी घेताय आणि तर तुम्हाला एकदाच ते खायला होणार नाहीये, एवढ्या गोष्टी घेणंच खूप गरजेचं आहे तुमच्या डाएटमधून. तर तुम्हाला जमेलच तर ते त्याच्यातलेच पार्ट करा आणि थोड्या वेळानं थोड्या वेळानं थोड्या वेळानं खाऊ शकता. पण मला नाही वाटत की हे खूप लोकांना सहजासहजी जमेल. त्यासाठीच तुमचं काय असेल ते लंच एकदाच करून घ्या असं माझं म्हणणं आहे. चूक सहावी, स्वतःकडून चुकीच्या अपेक्षा ठेवणे. ती किती फिट आहे, ती किती स्लिम आहे, तिनं दोन महिन्यात दहा किलो म्हणे वजन कमी केलं, जे की टोटली चुकीच्या पद्धतीनं वजन कमी केलेलं असतं. तर ह्या सगळ्या आजूबाजूच्या गोष्टींकडे बघायचं आणि स्वतःला उगाचच फालतू स्ट्रेस द्यायचं आणि या सगळ्याला कंटाळून आपली fat lossची जर्नी डिमोटिवेट होऊन बंद करायचं. तुमची fat loss journey अगदी रिअलिस्टिक ठेवा. दोन ते तीन किलो कमी करा, पण चांगल्या पद्धतीनं कमी करा. एक्सरसाइज करून, योग्य आहार योग्य वेळेत आणि योग्य प्रमाणात घेऊन फक्त दोन ते तीन किलो जरी वजन कमी केलं ना जरी तरी ते दिसून आलं पाहिजे, छान किती फिट दिसतेय, fat loss झालंय चांगल्या पद्धतीचं, म्हणजे हेल्दी fat loss झालेलं आहे हे असं तुम्हाला जाणून आलं पाहिजे. एका आठवड्याला अर्धा किलो वजन जरी कमी झालं तरी भरपूर झालं, पण ते हेल्दी पद्धतीनं झालं पाहिजे. आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तर कळवाच, पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही महत्त्वाच्या डाएट्स किंवा काही महत्त्वाचे व्हिडिओ जे आहेत त्याच्या लिंक्स मी देते, ते जाऊन तुम्ही जरूर बघू शकता. आणि खूप धन्यवाद.